हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपली या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच अपडेट्स पाहत राहा. चला तर मग व्हिडिओकडे बोलूयात. तर आता इथे आबा जे आहेत ते बोलत असतात की चला आता आपण पतंग उडवायला जाऊयात. तर अजितही तेच म्हणत असतो की हो, आज आता कॉम्पिटिशन होणार, आबा तुम्ही काकींसोबत मिळून पतंग उडवा. त्यावेळी आता आबा बोलतात की अजित मग मला सांग तुझ्या मांजा कोण पकडेल. त्यावेळी आता इथे अजित जो आहे तो विचार करतो, कारण त्याला सोबत कुणीच नसतं. तर आता तेवढ्यातच रत्ना येते आणि बोलते की जोपर्यंत बाय बायको येत नाही तोपर्यंत मीच आता मांजा पकडेल अजितचा. तर आता इथे विक्रम, अजित सगळेजण बोलतात की चला आता आपण पतंग उडवायला जाऊयात. तेवढ्यात मालती बोलते की इंद्रा आणि राणी कुठे आहेत? तर आता अजित दाखवतो, ते पहा ते रेडीही झाले आहेत, चला आपणही जाऊयात असं म्हणत आता ती तिकडे पाहते. तिची नजर इंद्रा आणि राणीवर पडते आणि त्यानंतर ती अक्षरशः चकित होऊन त्या दोघांना पाहतच राहते. आणि त्यानंतर आता सगळेजण पतंग उडवण्यासाठी इकडे आलेले असतात आणि सगळ्यांनी आता पतंग उडवायला सुरुवात केलेली आहे. तर आता पतंग उडवत असताना सगळेजण मजा घेत असतात. त्यावेळी राणी इंद्राला सांगत असते की सर अहो तुम्ही असं कसं उडवताय, हे पहा तुम्ही आपला पतंग वरती घेऊन जा ना, विक्रम सरचा पहा ना पतंग, आपल्याला तो काटायचा आहे असं ती म्हणत असते. आणि त्यावेळी आता विक्र विक्रमला इथे उर्मिला सांगत असते की विक्रम हे बघ आपल्याला जिंकायचं आहे, काहीही झालं तरी आपणच इंद्राचा आणि राणीचा पतंग काटला पाहिजे. तर आता इथे आबा जे आहेत ते म्हणत असतात की अजित हे बघ तुझ्या पतंगाजवळ माझा पतंग आलाय बरं का, आणि आता मी तो काटणार. तर आता अजित जो आहे तो त्याचा पतंग वर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि आता इथे आबा जे आहेत ते तो पतंग काटण्याच्या तयारीत असतात. आणि त्याचनंतर आता आबा हळूहळू करून अजितचा पतंग काटून टाकतात. आणि त्यानंतर इकडे अजित जो आहे त्याचा पतंग वर नेण्याचा प्रयत्न करत असतो, पण आता तोपर्यंत त्याचा पतंग आबांनी काटलेला आहे. आणि हे पाहून आता आबा खुश झालेले आहेत आणि आबा बोलतात की चला आता अजितचा पतंग तर गेला, आता हळूहळू इंद्राचा आणि विक्रमचा सुद्धा पतंग मीच काटणार असं म्हणत आता ते खुश झालेले आहेत. इकडे उर्मिला सारखे सारखे विक्रमला ते सांगत असते की विक्रम अरे तू यावेळेस हरायचं नाही, काहीही झालं तरी त्या राणीला हरवायचं असं विक्रमला ती सांगत असते. आणि त्यानंतर इथे राणी जी आहे ती बोलते की हे पहा उर्मिला ताई, इथे हरायचं जिंकायचं काही नसतं, फक्त पतंग खेळण्याची मजा घ्यायला पाहिजे. तर आता त्यानंतर इकडे राणी बोलते की इंद्रा सर तुम्ही पाठीमागे जा, थांबा मी पकडते. ते पहा विक्रम सरांचा पतंग आपल्या पतंग शेजारी आलेला आहे असं म्हणत राणी पुढे येते आणि तो जो मांजा आहे ती तो खालीच टाकून देते ती रील. आणि त्यानंतर ती सांगते की सर तुम्ही काय करताय, जा ती रील पकडा आणि मांजाला ढील द्या असं म्हणत आता ती इंद्राला तो मांजा पकडायला सांगते. पण इंद्रा मात्र तिच्यातच हरवून गेलेला आहे आणि हे सगळं मला ती पाहत असते.
आणि त्याचनंतर पुन्हा राणी बोलते की सर तुम्ही काय करताय, आपला पतंग काटला जाईल. तर आता मालती, आबा सगळेजण त्या दोघांकडे पाहत असतात आणि उर्मिला देखील तिच्याकडे पाहत असते. आता राणी स्वतः पतंग उडवत असते आणि आता आबा जे आहेत ते राणीकडे पाहून तेही त्यांचा पतंग उडवायला लागतात आणि त्यांचाही पत प्रयत्न असतो की या सगळ्यांचे पतंग तेच काटणार. आणि राणीही ठरवते की आता काहीही झालं तरी मीच या दोघांचे पतंग काटणार असा म्हणत उत्साहाने राणी पतंग उडवत असते. आणि हे पाहून आता मालतीला प्रचंड राग येत असतो, पण तरीसुद्धा आता ती आबांसमोर काहीही बोलू शकत नव्हती. तर आता इथे राणीने अगोदर आबांचा पतंग काटला आणि त्यानंतर आबा बोलतात की राणी, अरे तू तर फारच छान पतंग उडवतेस आणि खरंच मज्जा आली हा, असा म्हणत आता आबा बोलतात की पण तू माझा पतंग काटलास. तर आता राणी बोलते की सॉरी आबा. तर त्यानंतर आता इकडे अजित जो आहे इथे अँकरिंग करायला घेतो. अजित बोलतो की चला आता कॉम्पिटिशन रंगात आली आहे, मला सांगा आता कोण छान खेळेल, राणी वहिनी की विक्रम दादा, असं म्हणत आता ती पतंग उडवत असते आणि तिला लहानपणीची आठवण होते. तिचे बुवा जे आहेत ते तिला पतंग आणून देत आणि ते दोघे जण उडवत आणि तीच आठवण आता तिला इथे आलेली आहे. तर आबा, मालती सगळेजण पाहत असतात की राणी कशा प्रकारे पतंग उडवत आहे, त्या सगळ्यांना मज्जा येत असते. तर आता जेव्हा जेव्हा उर्मिला पाहत असते की राणीचा पतंग त्यांच्या पतंगाच्या शेजारी येतोय, त्यावेळी तिला खूप कसं तरी होत असतं. तिला वाटतं की आता मी खूप मोठ्या कॉम्पिटिशनमधून हरली आहे. तर आता राणी तेवढ्यातच विक्रमचा पतंग काटते आणि अशाच प्रकारे राणी इथे ही स्पर्धा जिंकते. आणि त्यानंतर आता ती पतंग काटल्यानंतर डायरेक्टली इथे इंद्राला मिठी मारते, कारण तिला प्रचंड आनंद झालेला असतो. आणि आता सगळ्यांची नजर राणी आणि इंद्रावरती असते. त्यावेळी आबा जे आहेत ते बोलतात की अरे अरे एवढी तिने स्पर्धा जिंकली आहे तर त्यांना आनंद तर सेलिब्रेट करू द्यात, असा म्हणत आता इथे राणी नंतर भानावर येते. पण इंद्रा जो आहे तो छान स्माईल देत असतो, कारण त्याला खूप आनंद झालेला आहे. राणीने स्वतः त्याला मिठी मारलेली आहे. पण इकडे मालतीचा जळफळाट झालेला असतो आणि उर्मिलाची सुद्धा तीच अवस्था असते. त्यानंतर आता राणी आणि इंद्रा दोघेही जण भानावर येतात आणि त्यानंतर मालती बोलते की चला झालं असेल तर आपण दुसऱ्या कामाला आवरायला घेऊयात, असं म्हण मालती सगळ्यांना आतमध्ये घेऊन जाते आणि सगळेजण आतमध्ये जातात. इकडे आता सगळेजण आतमध्ये गेल्यानंतर इथे अजित जो आहे तो डेकोरेशनचं पाहत असतो. त्यावेळी इंद्रा तिथे येतो आणि बोलतो की अरे हे काय चाललं आहे, हे असं सांगितलं नव्हतं मी, सगळं छान डेकोरेट करा. तर आता इथे अजित इंद्राला बोलतो की दादा अरे तुला केव्हापासून या सगळ्यात इंटरेस्ट यायला लागला आहे. त्यावेळी आता इंद्रा बोलतो की अरे राणीला फोटोशूट करायचा आहे ना, त्यामुळे.
तिला जर आवडलं नाही तर? आणि तुला माहिती आहे तिला फोटोशूट करायला किती आवडतं ते. त्यानंतर इथे विक्रम आणि उर्मिला जे आहे ते इंद्राकडेच पाहत असतात. ते बोलतात की हा किती खुश आहे ना आज. त्यावेळी आता लवकरच या याच्या खुशीवरती विघ्न येणार आहे असं म्हणत आता ते दोघेही तिथून जातात. इकडे राणी आणि रत्नाई दोघेही जण हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी आवरायला घेत असतात आणि त्यावेळी रत्नाई म्हणते की राणी तू जर नसतीस तर माझं कसं झालं असतं गं, किती हुशार आहेस तू, सगळं काही आवरून घेतेस. त्यानंतर उर्मिला तिथे येते आणि बोलते की चला झाला असेल कौतुक सोहळा तर कामही आवरून घ्या. तर असं म्हटल्यानंतर रत्नाई बोलते की अगं उर्मिला तूही या घरची मोठी सून आहे, तूही काहीतरी जबाबदारी घ्यायला पाहिजे. तर आता उर्मिला बोलते की ही या घरातली लहानी सून आहे, तिला काही माहिती नाही आहे, ते तुम्ही समजून सांगा आणि तसंही मला सगळं काही माहीत आहे. तर आता राणी बोलते की हो तुम्हाला सगळं काही माहीत आहे, मला सांगा ना उर्मिलाताई, अगोदर हळदी कुंकू देतात की वाण देतात? तर आता उर्मिला कळत नाही की काय सांगावं, कारण तिला माहितीच नसतं. तर आता ती बोलते की मी का सांगू, हे बघ मी ठरवलेलं आहे का मी तुला काही सांगणार आहे? नाही, मी अजिबात तुला काही सांगणार नाही, तुला रत्नाई सांगतील ना तो त्यांनाच विचार. तर ती बोलते की अच्छा अरे मी दुसऱ्याच कामासाठी आले होते. तर आता राणी बोलते की मग तुम्ही कशासाठी आला होतात? तर ती बोलते की अरे हां तुझ्या आईला आमंत्रण द्यायचं होतं ना हळदी कुंकवासाठी. अरे अरे माझ्या तर लक्षातच नाही आलं. उर्मिला म्हणते आमंत्रण न देताही त्या येतच राहतात ना, कधीही उठसूट आपल्या घरी, काय गरज आहे आमंत्रणाची? आणि मला सांग तुझ्या आईला वाणामध्ये काय द्यायचंय, एखादा मोठी काहीतरी वस्तू आणायची का जे आणलंय तेच द्यायचं? तर आता राणी जी आहे ती नर्वस होते, तिला खूप वाईट वाटतं. तर आता इथे उर्मिला पुढे बोलणारच असते, त्या गलिच्छ वस्तीतून आलेल्या एवढंच बोलून आता इथे मालती येते आणि मालती उर्मिलाला थांबवते. मालती म्हणते की उर्मिला अगं गप्प बस, काय बोलती सणासुदीचं हे सगळं, आणि आता या विषयावर अजिबात मला चर्चा नको आहे, तू इथून जा असं म्हणत उर्मिला तिथून निघून गेलेली आहे, कारण तिने सांगितलं आहे मला सणासुदीचं आपल्या घरात भांडणं नको आहेत. तर आता इकडे ती जी आहे मालती ती बोलते की सगळी तयारी झाली आहे ना, बायकाही येतील. तर आता राणी बोलते की हो. इकडे इंद्रा जो आहे तो डेकोरेशनचं सामानसाठी फुलांचं डेकोरेट करायला सांगत असतो आणि त्याला राणीला सरप्राईज द्यायचं असतं, त्यासाठी त्याला रेड रोज हवे असतात, पण त्याला ज्या प्रकारे रोज पाहिजे असतात ते त्याला मिळत नसतात. राणी जी आहे ती येते आणि त्यावेळी इंद्रा चिडलेला असतो. राणी बोलते की काय झालं सर, तुम्ही का चिडलात? राणीला पाहताच तो अगदी नरम होतो. तर त्यानंतर इंद्रा बोलतो की काही नाही. तर आता राणी बोलते की हे पहा सर, तुम्ही माझ्यापासून लपू नका, हां मी ऐकलं आहे तुम्ही जरा रूडली बोलत होतात. त्यावेळी इंद्रा बोलतो की हे बघ राणी, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे आणि आता सांगू नकोस की मला सांगा, हे बघ मी तुला काहीही सांगणार नाही आणि तू मला विचारू नकोस. तर आता राणी बोलते की असं काय सरप्राईज असेल? तर इंद्रा बोलतो की या सरप्राईजने आजपासून सगळं काही बदलून जाईल. तेवढ्यातच तिथे मालती येते आणि राणीला आवाज देते. तर आता इथे इंद्रा बोलतो की आई अगं ये ना. त्यानंतर मालतीने राणीसाठी हलग्याचे दागिने आणलेले असतात, त्यावेळी ती दागिने राणीला देते. इथे राणी जी आहे ती शॉक झालेली आहे, कारण तिला कळत नसतं की यांच्यामध्ये एवढा कसला बदल झाला आहे, नक्की ह्या कशा वागत्यात तिला कळतच नसतं.
त्यानंतर ती तिच्या हातात साडीही देते आणि बोलते की तू ही साडी नेसून माझ्या रूममध्ये ये. अगदी माझ्या हाताने मी तुला रेडी करणार आहे, असं म्हणत ती तिथून निघून जाते. तर राणी याच विचारत असते की नक्की मॅडम कशा वागत आहेत, मला काहीच कळत नाही, त्या असं का वागतायत. त्यानंतर आता पुढील भागात इकडे राणी जी आहे ती रेडी झालेली आहे आणि इंद्रा जो आहे तो तिला सरप्राईज देणार आहे आणि त्यानंतर इंद्रा तिला प्रपोजही करणार आहे. पण राणीला कळालेलं आहे मालती मॅडमकडून की इंद्राने तिच्यासोबत लग्न का केलं, इंद्राने फक्त तिला त्रास देण्यासाठी लग्न केलंय हे तिला कळालेलं असून आता ती राणी जी आहे इथे इंद्राला जाब माग मागते, त्याला विचारते की तुम्ही माझ्यासोबत लग्न का केलं, मला सांगा, फक्त मला त्रास देण्यासाठी माझ्यासोबत लग्न केलं का, असा प्रश्न ती विचारत असते. तर त्यावेळी इंद्रा बोलतो की हे बघ राणी, हो मी त्यासाठीच लग्न केलं होतं, पण त्यावेळी मी असा नव्हतो, आता मी बदललो आहे, हेच सांगण्याचा तो प्रयत्न करत आहे. पण राणी त्याचं काहीही ऐकून घेणार नाही. तर मित्रांनो, उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे, नक्की पहा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.